नमस्कार, आपण पाहत आहात एकता न्यूज सेवन. आज आपण भेट देणार आहोत अडावद येथील नूतन ज्ञान मंदिर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात, जेथे एकवीस जून रोजी जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. शारीरिक व मानसिक स्वास्थ्यासाठी योग ही भारतीय परंपरेतील अनमोल देणगी आहे. या अनमोल वारसाचे जतन करत अडावदच्या नूतन ज्ञान मंदिर विद्यालयात विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी एकत्र येत योगाभ्यास केला. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने झाली. त्यानंतर योग प्रशिक्षकांनी योगाचे महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितले आणि विविध योगासने शिकवली. कार्यक्रमाचे आयोजन संस्थेचे मुख्याध्यापक व शिक्षकवृंद यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. विद्यार्थ्यांमध्ये योगाबाबत जागरूकता व निर्माण व्हावी, हाच या कार्यमागचा उद्देश होता. अशा प्रकारच्या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचे सर्वांगीण विकास होतो. जगभरात योग दिन साजरा होत आहे व अशा ग्रामीण भागातील शाळांमध्येही चांगला प्रतिसाद हा मिळत आहे. ही खरोखरच अभिमानाची गोष्ट आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकता न्यूज सेवन.